नमस्कार मैत्रिणींनो, ओळखलात काय माझा आवाज? मी Rupali, समाजात सर्वत्र पॉझिटिव्हिटी पसरवणारी. जे निगेटिव्हिटीच्या विळख्यात अडकलेले आहेत त्यांना माझ्या या स्पीचमधून मार्गदर्शन करून त्यांना त्या संकटातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करणारी एक सामान्य गृहिणी. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या एका नवीन विषयाला. आजचा विषय असणार आहे जन्मकुंडलीवरून सेंड केली जाणारी निगेटिव्हिटी. आता तुम्ही म्हणाल जन्मकुंडलीवरून निगेटिव्हिटी कसं सेंड करतात? बऱ्याच जणींना ह्या गोष्टीची माहिती नसेल सुद्धा. अहो मलाच माहिती नव्हतं आणि तुम्हाला तरी काय असणार आहे. मी ज्यावेळी ह्या गोष्टींचा सगळ्या अनुभव घेतला, माझ्या आयुष्यात ज्यावेळी ह्या गोष्टी घडल्या आणि ज्यावेळी त्या सगळ्या गोष्टी कशामुळे घडल्या हे माझ्यासमोर आलं, तेव्हा मी ठरवलं की हा व्हिडिओ करायचा, जेणेकरून ज्या अशा संकटात अडकलेल्या आहेत, स्त्रिया असू देत किंवा व्यक्ती असू देत, त्यांना या माझ्या स्पीचचा उपयोग होईल, फायदा होईल. चला तर मग सुरुवात करूया. हां, पण त्याआधी माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जितके लाईक, शेअर, सबस्क्राईब कराल तेवढा माझा हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचेल, बरोबर ना? सुरुवात करूया. मग आता जन्मकुंडली आता जर कुणाच्या निगेटिव्ह लोकांच्या हातात पडली, नार्सिसिस्ट लोकांच्या हातात पडली तर कोणते दुष्परिणाम होतात हे आपण पाहू. आणि तसं बघायला गेलं तर आता प्रत्येक घराघरात निगेटिव्ह लोकं आहेतच ना. आपण प्रत्येक ज्या पूर्ण पॉझिटिव्ह आहेत अशा व्यक्तींना निगेटिव्ह लोकांचा त्रास तर होतोच. म्हणून तुम्हाला म्हटलं मी की आपली जन्मकुंडली निगेटिव्ह लोकांच्या हातात पडू देऊ नका. त्यांना आपल्या जन्मवेळ, जन्मठिकाण, जन्मस्थळ किंवा जन्मवार समजू देऊ नका. कारण अशी लोकं काय करतात, ज्योतिषाकडे आपली कुंडली घेऊन जातात. मग आपल्या म्हणजे वयाच्या किती वर्षानंतर आपल्याला राजयोग आहे, राजयोग म्हणण्यापेक्षा वयाच्या किती वर्षानंतर आपल्याला आर्थिक सुबत्ता येणार आहे, आपली तब्येत केव्हा चांगली राहणार आहे किंवा केव्हा केव्हा बिघडणार आहे, आपलं आर्थिक नुकसान केव्हा होणार आहे किंवा आपल्याला मानसिक त्रास केव्हा होणार आहे, या सर्व गोष्टींचा ते अभ्यास करतात आणि त्यानंतर ते आपली कुंडली तांत्रिकाकडे घेऊन जातात. मग तांत्रिक काय करतो, पैशासाठी तो कोणत्याही थराला जातो, भले ती समोरची व्यक्ती निगेटिव्ह असेल आणि आपण जी कुंडली ती घेऊन गेलेली असते ती व्यक्ती जर चांगली असेल, ज्याची कुंडली दिलेली आहे ती व्यक्ती, तर त्या तांत्रिकाला काही फरक पडत नाही, कारण त्यांना पैशाशी मतलब असतं, बरोबर ना? मग अशी लोकं काय करतात, कुंडलीत आपल्या कुंडलीत ग्रह असतात, नक्षत्र असतात. मग दर 10 वर्षांनी म्हणा किंवा कशी साडेसाती असते, ती बदलते, काय काय गोष्टी असतात आपल्या कुंडलीत, दशा व दिशा ही प्रत्येक ग्रहाची बदलत असते. मला यातली पूर्ण माहिती नाही, पण मला जेवढं ज्ञान आलं आहे, मला जेवढं माहिती मिळाले तेवढं मी तुम्हाला सांगणार आहे. मग अशा वेळी काय असतं, जर आपल्या ग्रहांची दिशा जर चांगल्या ठिकाणी येणार असेल, आपल्या कुंडलीत जे घर असतात तिथं आपले शत्रू, आपली तब्येत, आपली आर्थिक हानी किंवा आपली प्रगती असे प्रत्येक घरात काही ना काही वैशिष्ट्य असतं, त्यात कुंडलीमध्ये ते लिहिलेलंच असतं. मग अशा वेळी हे तांत्रिक लोक काय करतात, अशी निगेटिव्ह लोकांना सांगतात की अमुक वर्षी किंवा अमुक वेळेला ह्या व्यक्तीला आर्थिक किंवा मानसिक किंवा शारीरिक त्रास होणार आहे. मग तो त्रास आणखीन वाढावा यासाठी ते त्यांना उपाय सांगतात, पर्याय देतात. कारण ते निगेटिव्ह लोकांना तेच पाहिजे असतं ना, की आपण कोणत्याही लेवलनं आयुष्यात पुढे जाऊ नये, ना शारीरिक ना मानसिक ना आर्थिक, सगळीकडून आपल्याला कुचंबून मारायचं, हाच निगेटिव्ह लोकांचा उद्देश असतो. का तर याला कारण आपली सकारात्मकता, बरोबर ना. मग ते काय करतात, एखाद्या वस्तू देतात आपल्याला, आपल्याला त्या वस्तूचा त्रास व्हावा म्हणून ते आपल्याजवळ ठेवायला देतात, किंवा खाण्यातून म्हणजे पांढरे पदार्थ जे असतात, पेढे, बर्फी, यातून ते आपल्याला खायला घालतात निगेटिव्ह लोक, जे तांत्रिकांनी दिलेले असतात ते पदार्थ, वस्तू. मग त्यामुळे काय होतं, आपल्याला थोडाफार जर एखादा आजार असेल, समजा आता आपल्याला थोडाफार त्वचारोग आहे किंवा त्वचेचे आजार आहेत, तर ते पदार्थ खाण्यामुळे ते आणखी बळावतं आणि ते थोडक्यात जे म्हणजे 6 महिने वर्षात जे कमी होणार असतं ते 10-10 वर्ष झाली तरी असे आजार कमी येत नाहीत. मग भले ते त्वचेचे असोत किंवा पोटविकार असो, डोकेदुखी असो, असे कोणतेही आजार म्हणा, त्यातून तो माणूस लवकर वर येतच नाही. मग त्याची मानसिक कुचंबना होते, तो आतून खंगत जातो. परत आर्थिक थोडंफार नुकसान होणार असेल तर ते जास्त कसं होईल, मग त्यासाठी ते डोकं लढवतील. आर्थिक सुबत्ता जी आपली आहे ती कमी कसं होईल, मग सगळे आपण ज्या पद्धतीने म्हणजे धनार्जन करतो तो मार्ग कसं बंद करता येईल, जेणेकरून सर्व दृष्टीने सर्व ठिकाणाहून आपल्यावर ते वार करतात, त्यामुळं आपलं अस्तित्व संपण्याची वेळ येते. पण मी तुम्हाला आधीच बोलले, आपण जर पूर्ण सकारात्मक असो, आपण जर परमेश्वराशी कनेक्ट असो, तर अशा एकदम वाईट परिस्थितीत सुद्धा कुठे ना कुठे आपल्याला परमेश्वराने साथ दिलेली असते. पण आपली पुकार त्या परमेश्वरापर्यंत पोचायला हवी, बरोबर ना. मग हा काळ सदासजी संपू शकत नाही. त्या लोकांनी जो आपल्यावर वाईट प्रसंग आणलेला असतो तो, मग त्यासाठी आपल्याला काही ना काही रेमेडी कराव्या लागतात, त्याला काहीतरी पर्याय करावे लागतात. कारण जिथं प्रश्न असतो तिथं उत्तरही असतं. मग एखाद्या तुम्हाला जर जमत नसेल, एखाद्या ज्योतिषाला गाठ पडा, त्यांना विचारा अशा प्रसंगातून कसं बाहेर यायचं. परत तुम्ही टॅरो रीडरांना गाठ पडू शकता. परमेश्वरावर तुमची असीम श्रद्धा असेल तर कोणत्या ना कोणत्या ठिकाणाहून तुम्हाला कोणता ना मार्ग नक्कीच सापडेल, पण तो तुम्ही अवलंब करायला हवा, सातत्यानं त्यात तुम्ही प्रयत्न करायला हवेत.
आणि कधीही म्हणजे आत्मिक शांतता तुम्ही गमवायची नाही, आत्मविश्वास गमवायचा नाही. काहीही झालं तर प्रत्येक वाईट प्रसंगातून मी बाहेर पडणारच, माझा परमेश्वर माझ्या पाठीशी आहेच, अशी जर तुम्ही सकारात्मकता निर्माण केलीत तरी त्यांनी कितीही तुमच्याकडे निगेटिव्हिटी सेंड करू देत, अगदी कोणत्याही पद्धतीनं, तो काळ थोडा असेल पण त्यातून तुम्ही नक्कीच बाहेर पडाल. म्हणून तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी ठेवा आणि शक्यतो तुमची जन्मकुंडली कुणाच्याही हातात पडू देऊ नका. जर तुम्ही कुठे जन्मकुंडली जन्म म्हणजे जन्मवेळ कुठे तर लिहून ठेवला असेल किंवा फेसबुकला तुम्ही टाकला असेल तर ते आधी डिलीट करा. कारण ही निगेटिव्ह नार्सिसिस्ट लोक कुठं असतील, कोणत्या नात्यात असतील, कोणत्या रूपात असतील हे आपल्या ह्याची काहीही आपल्याला जाणीव नसते. आणि आज तर समाज सगळा तसाच झालेला आहे, दुसऱ्याचं सुख कुणालाही बघवत नाही, फक्त माझं चांगलं पाहिजे, माझं फक्त व्यवस्थित असायला हवं, हीच प्रत्येकाची भावना निर्माण झालेली आहे. म्हणून मी तुम्हाला सांगितले की जन्मकुंडली कुणाच्याही हातात लागू देऊ नका. आणि मी हेही तुम्हाला सांगते की आपले जे 7 चक्र असतात त्याची पण तुम्हाला माहिती मोबाईलवरती तुम्ही सर्च करा, मिळेल तुम्हाला. ते मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, हार्ट चक्रा, परत थॉट चक्रा, आज्ञाचक्र आणि सहस्त्रार चक्र ह्याच्यावरती सुद्धा वार केले जातात शत्रूकडून, निगेटिव्ह लोकांकडून. आपल्याला त्यातलं काहीच ज्ञान नसते. मग अशा वेळेला तुम्ही सर्च करा, त्यात तुम्हाला सगळी माहिती मिळेल. हे चक्रा काय असतात, कशासाठी असतात, ते कसे त्यांना ओपन करायचं, त्यातून कोणता फायदा होतो, म्हणजे मानसिक स्थैर्य येतं, शारीरिक आजार जातात, आपली इंट्युशन पॉवर वाढायला सुरुवात होते. ही सगळी माहिती त्यामध्ये असते. त्यामुळं प्लीज तुम्ही सर्च करून त्यातून माहिती घ्या. उगीच वर वर ढकलत बसू नका. हा व्हिडिओ बघितला चला ढकला हा. पण जे खरोखर अशा निगेटिव्हिटीच्या विळख्यात अडकलेले आहेत त्यांच्यासाठी हा खूप मोलाचा सल्ला आहे. म्हणून मी तुम्हाला आज हे मार्गदर्शन करत आहे. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. परत भेटूया. Bye bye.